पान क्रमांक इयत्ता दुसरीचं पुस्तक आणि त्याच्यामधील पान क्रमांक 23 यावरचा जो उपक्रम आहे, प्रामाणिकपणा हा घटक आम्हाला दिला गेलेला आहे आणि या प्रामाणिकपणा या घटकावर आम्ही आमचा उपक्रम सादर करत आहोत. प्रामाणिकपणा या घटकावर आम्ही आमचा उपक्रम सादर करत आहोत. तर मधली सुट्टी झालेली आहे आणि मुलं खेळ खेळत आहेत, त्यांचा डबा खाऊन झालेला आहे आणि ते खेळ खेळत आहेत. आपण काय खेळायचं? आणि खाली आहे. आता माझा माझा
बेल झाली, बेल झाली, बेल झाली.
चला पटकन. यांचा खेळ संपत नाही, पोट भरत नाही खेळून. चला पटपट, चला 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 लवकर. मॅडम रागवतील लवकर. चला चला चला, संपला ना खेळ तुमचा? चला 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 वर्गात, चला चला वर्गात. Good afternoon, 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 good afternoon.
Good afternoon madam.
चला सगळेजण जागेवर बसा. नीलू मला वर्गात दिसत नाहीये. नीलू कुठे गेली? नीलू अजून आली नाही का? ती बाहेरच आहे का?
नकोय नकोय, आपण मॅडमला
अगं आवाज का करताय? ऐका इकडं, आता आहे ना, नीलू का बाहेर गेलीये?
ए नीलू का?
ऐका ऐका ऐका,
ए नीलू का नाही आली?
नीलू काय झालं बाळा, का रडतेय?
माझे पैसे आले, 100 रुपयाची नोट.
आणि 100 रुपये तू कशासाठी आणले होते?
आईने वह्या घ्यायला दिल्या होत्या.
कुणाला सापडले का हिचे पैसे? अगं दुसरं कोणी नव्हतं आपल्या इथं, तुम्हीच खेळत होते.
मी सांगू का? सांगू का मी?
सापडलेत का कुणाला?
हे असं नसतं करायचं, सांगायचं असतं.
बर, बाळा शांत बस. आपण आहे ना, आपण मधल्या सुट्टीमध्ये 4च्या सुट्टीत आपण ती नोट शोधूया. बस शांत बस. तुम्हाला कोणाला सापडले नाही? नाही सापडले तुम्हाला? बर बरं, आता आहे ना मी आज आपला पाठ सुरू करण्यापूर्वी आपण एक गंमत करूया. करायची गंमत? आता ती गंमत म्हणजे ना मी तुम्हाला टीव्हीवर काहीतरी दाखवणार आहे आणि ते टीव्हीवरचे प्रसंग पाहिल्यानंतर मी प्रत्येकीला प्रश्न विचारणार आहे. शांतपणे बघायचे. टीव्ही बघायला आवडतो की नाही आपल्याला? मग आपण आता टीव्हीवर काहीतरी बघणार आहोत. बघा, आता मी टीव्ही चालू करते. हा, बाकीच्यांनी शांतपणे बघायचं. आता बघा बरं टीव्हीवर आपल्याला काय पाहायला मिळणार आहे.
ताई ताई, आज आपण खेळूयात का? घरातच चालेल ना?
बघा काय सांगतोय. अरे बाटली फोडली, कोणी फोडली बाटली?
मी नाही, मी नाही, ताई ताई ताई, मी नाही, ताई ताई फोडली वाटली.
कोणी फोडली? घरात नाही, फेकायचं नाही. कोणी फोडली? कोणी फोडली बॉटल? कोणी फोडली?
काय बघितलं बाळांनो तुम्ही आता? कोण सांगेल? भारती, हात वर करायचा नाही. आता मी जिला विचारेल तिने मला उत्तर द्यायचं. भारती, तू सांग बरं, आता आपण टीव्हीवर काय बघितलं? उभा राहा, उभा राहा, सांग बरं.
ताई आणि ती दिदी आहे ना, दोघी जणी खेळत होत्या बॉल बॉल. आणि काय झालं तर ताईकडनं की नाही त्या बाटलीला धक्का लागला आणि ती बाटली पडली. आणि तो आवाज ऐकून घरातून आई आली आणि आईने विचारलं की ती बाटली कोणी पाडली, पण त्या दोघींपैकी कोणीच कबूल नाही झालं.
हो, तुम्हाला काय वाटतंय बाळांनो, हे चांगलं आहे की वाईट आहे?
वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे,
वाईट आहे की नाही? हे काय आहे?
वाईट आहे.
बरं, आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे. बस भारती, आता त्या दोघींनी पण कबूल केलं नाही, का बरं त्या दोघींनी असं केलं असेल?
मी सांगू?
नाही नाही, हात वर करायचा नाही. सुमन सांग बरं तू.
ती आईला घाबरली असेल.
बरोबर, ती आईला घाबरली असेल कारण की त्यांच्या घरात नुकसान झालं की नाही. आणखीन का बरं ती खोटं बोलली असेल? हा, तू सांग बरं जयश्री.
तिच्याकडून फुलदाणी ती चुकून फुटली म्हणून तिला असं वाटलं की तिचं नाव नाही नको सांगायला.
तिने मुद्दाम फोडली का? नाही, तिच्याकडून खेळता खेळता ती चुकून फुटली आणि म्हणून तिला ते खोटं बोलावं लागलं. बरं, हा प्रसंग तुम्हाला छान समजला. आता हा लक्षात ठेवायचा बरं का. आता आणखीन आपण पुढे पाहूया आपल्याला काय पाहायला मिळते.
मॅडमने तर प्रश्नोत्तर लिहायला सांगितलंय. माझ्याकडे पेनच नाही, आता काय करू? ए कल्पनाकडे दिसतं ते दोन पेन. मी चुकीचं केलंय वाटतं, तुला न विचारताच घेतलं मी पेन. कल्पना ऐक ना ग, माझ्याकडे पेनच नव्हता, मॅडमने तो गृहपाठ लिहायला सांगितला होता. मग मी काय केलं माहितीये, तुला न विचारता तुझ्या कंपासमधनं पेनच घेतला तुझा. सॉरी हा, मला माफ कर.
मी तुला दिला असता ना पेन, तुम्हाला विचारून घ्यायचं ना.
हो मी नक्की लक्षात ठेवेल हा, परतच्या वेळेस मी तुला विचारूनच घेईल पेन. सॉरी हा.
बघा मुलींनो, आपण आणखीन एक प्रसंग पाहिला नाही का? या प्रसंगामध्ये आपण काय पाहिलं मला कोण सांगेल बरं? हर्षा तू सांग बरं, काय पाहिलं आपण या प्रसंगात?
दुसऱ्यांची वस्तू आपण विचारून घ्यायला हवी, त्याची इच्छा असेल तर आपण ती घ्यायला हवी.
दुसऱ्यांची वस्तू विचारून घ्यायला हवी. तिने काय केलं होतं? तिचं पेन न विचारता घेतला होता. का बरं तिने असं केलं असेल?
तिच्याकडे पेनच नव्हता.
तिच्याकडे पेनच नव्हता आणि म्हणून तो तिने न विचारता घेतला. पण ज्या वेळेस तिच्या लक्षात आलं की माझ्याकडून काहीतरी चुकलंय, त्यावेळेस तिने काय केलं? सगळ्यांनी एकत्र उत्तर सांगू नका. नीलू तू सांग बरं, त्यावेळेस तिने काय केलं? नीलू तुझी नोट आपण शोधणार आहे, चल सांग बरं, रडू नको तू, सांग बरं.
तिचा प्रामाणिकपणा कळून आला.
हा, तिने काय केलं? तिची चूक लक्षात आल्यानंतर ती कबूल केलेली आहे तिने.
मॅडम मॅडम हिचं लक्षच नसतं, नुसती रडत असते.
बरं जाऊ दे, आपण तिची नोट हरवली ना, आपण तिची नोट शोधणार आहोत. बघा दुसरा प्रसंग पण तुम्हाला छान कळालेला आहे. आता आपण तिसरा प्रसंग पाहणार आहोत. हा
मी आज तर माझा अभ्यास झाला नाही, मला शाळेत पण जायचं नाहीये, पण मम्मी तर मला घरी ठेवणार नाही, शाळेत पाठवेल. आता काहीतरी आयडिया करावी लागेल, शाळेत न जाण्यासाठी काहीतरी कारण शोधावं लागेल.
उषा, अगं काय झालं?
अगं आई, खूप पोटात दुखतंय माझ्या, सकाळपासून दुखतंय खूप.
कधीपासून? मग तू आता तर शाळेत जायचं, बस येईल तुझी.
नाही, आज नको शाळेत जायला, पोटात खूप दुखतंय माझ्या.
बरं बरं, आपण दवाखान्यात जाऊ. हा, आजच्या दिवस पण परत नाही. हा, दवाखान्यात जाऊ.
बघा मुलींनो, आपण आणखीन एक प्रसंग पाहिला. या प्रसंगामध्ये आपण काय पाहिलं आता मला जयश्री सांगेल ना. जयश्री सांग बरं, तू काय पाहिलं या प्रसंगामध्ये?
उषाचा अभ्यास झालेला नव्हता आणि तिने पोट दुखायचं नाटक केलं, शाळेत नाही जाता यावं म्हणून ती आईजवळ रडत होती पोट दुखतंय म्हणून.
का बरं तिने असं खोटंपणा केलं असेल?
अभ्यास सांगत.
सांग जरा भारती.
मॅडम, तिचा अभ्यास झाला नसेल ना, मग तिला वाटलं मार बसेल आपल्याला, अभ्यास पूर्ण नाही झाला म्हणून.
हा, तिला वाटलं मॅडमचा मार बसेल. पण ही कृती योग्य आहे का? ती आईशी खोटं बोलली हे योग्य आहे का? हे अयोग्य आहे. तिने आईला खरं खरं सांगायला पाहिजे होतं की नाही की माझा अभ्यास झालेला नाही, पण तिने काय केलं, आईला खोटं सांगितलं. बघा हा, आपण काय काय पाहतोय ते लक्षात ठेवायचंय. मी नंतर तुमचे गट करणार आहे आणि तुम्हाला विचारणार आहे. आता आपण आणखीन एक प्रसंग पाहणार आहोत.
नाही नाही, तर चालले व्यवस्थित.
May I come in, madam?
Yes, come in, Nilu.
Madam, रस्त्यावर खूप मोठा अपघात झाला होता म्हणून मला खूप भीती वाटली. म्हणून मला उशीर झाला.
हो का, तुला इतका उशीर झाला यायला निलू?
तो अपघात खूप मोठा झाला मॅडम, म्हणून मला येताच येत नव्हतं.
अरे बापरे, तू खूप घाबरली का ग?
चला आपण बसूया.
बघा मुलींनो, या प्रसंगात आपण पाहिलं की एक मुलगी आहे आणि तिला शाळेला यायला उशीर झालाय आणि तिने काय केलं, मॅडमने विचारायच्या आधीच कारण सांगितलं. मग ह्याच्यावरून आपल्याला कळतं की ती काहीतरी लपवतीये नाही का, ती खोटं बोललीये. का बरं तिने खोटं बोलली असेल? हा, तिला मॅडम ओरडतील म्हणून तिने खोटं, किंवा एखाद्या वेळेस तिने खरं पण सांगितलं असेल. तिची शाळा नाही का रस्त्यावर होती, हायवे जात होता आणि म्हणून तिने ते खरं पण सांगितलं असेल. आता ह्या चारही प्रसंगांमधून आपण एक गोष्ट शिकलेलो आहोत आणि ती गोष्ट आहे, कोणती गोष्ट आहे? आता ज्यांनी हिरव्या रंगाचे कपडे घातलेले आहेत त्यांचा एक गट आहे, ज्यांनी निळ्या रंगाचे कपडे घातलेले आहेत त्यांचा दुसरा गट आहे, ज्यांनी कॉफी कलरचे कपडे घातलेले आहेत त्यांचा तिसरा गट आहे. मग आता मला हिरव्या रंगाच्या गटाला विचारायचे की या सगळ्या प्रसंगातून आपण काय शिकलोय? कोण सांगेल मला? सुमन सांगेल की उषा सांगेल?
नेहमी खरं सांगायचं मॅडम.
सांगू उषा सांग.
नेहमी जे घटना घडल्या, जी गोष्ट घडली ती खरं सांगायचं, खोटं बोलायचं नाही.
हा, आपल्या जीवनामध्ये जे पण घडलं त्याबद्दल आपण खरं सांगितलं पाहिजे. शाबास, टाळ्या वाजवा तिच्यासाठी. बरं, आणखीन आता मला कॉफी कलरचा गट आहे त्या सांगतील. आणखीन काय शिकलो आपण या प्रसंगामधून? भारती सांगेल की कल्पना सांगेल? सांग कल्पना.
आपण खोटं बोलायचं नाही, नेहमी मोठ्यांशी खरंच बोलायचं, प्रामाणिकपणे वागायचं.
हा, आपल्यापेक्षा जे मोठे आहेत, आपले शिक्षक आहेत, आपले आई वडील आहेत, काका आहे, मावशी आहे, त्यांच्यासाठी आपण खरं बोललं पाहिजे.
मोठ्यांशीच बोलायचं का मॅडम?
नाही, फक्त मोठ्यांशी नाही, सगळ्यांशी पण मोठ्यांनी खरं बोलायचं. बर, आता बघा या सगळ्या
मॅडम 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 मॅडम, थांबा थांबा थांबा, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं.
काय सांगायचंय का
आम्ही जेव्हा इथे खेळत होतो ना ग्राउंडवर, ना आम्हाला 100ची नोट सापडली मॅडम.
अरे बापरे,
पण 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 ह्या काय म्हणत होत्या माहितीये? एक म्हणाली आईस्क्रीम खायला जाऊ, एक म्हणाली क्लिप घेऊ. बघा मॅडम, ह्या सगळ्या मला अशा म्हणत होत्या.
मी नव्हते म्हणत.
आणि मला ही 100ची नोट सापडली बघा.
शाबास. जयश्रीसाठी एकदा टाळ्या वाजवा. मॅडम,
कधीच करणार नाही.
ही दुसऱ्यांची चूक तुमच्या लक्षात आली का? ही नोट नीलू इकडे बरं बाळा. ही नोट तुझी आहे का नीलू? शाबास. बघा बघा मुलींनो, आज आपण काय शिकलो? आज आपण काय शिकलेलो आहे? ज्या वेळेस आपल्याकडून कळत न कळत एखादी चूक होते, पण जेव्हा ती आपल्या लक्षात येते, आपण ती कबूल केली पाहिजे. याला म्हणतात प्रामाणिकपणा. आता आज आपला एक hero of the day म्हणजे प्रामाणिकपणाचा हिरो जयश्री आहे. मी तुम्हाला स्टार देणार आहे. आता मी जयश्रीला एक सुंदर स्टार देणार आहे बरं का.
ए, आपण पण खोटं नाही बोलायचं, आपल्याला पण स्टार भेटेल हा?
आणि तुमच्या सगळ्यांसाठी पण माझ्याकडे एक गंमत आहे. रोज माझ्या पाऊच मध्ये फक्त पेन असतात की नाही? आज तुमच्या सगळ्यांसाठी काय आहे? चॉकलेट आहे. म्हणून आता आपल्याला आज काय करायचंय? प्रामाणिकपणाचा स्टार कुणाला द्यायचा? जयश्रीसाठी एकदा छान टाळ्या वाजवा.
मी खोटं बोलायचं नाही.
हो. आणि आता जयश्री काय करणार आहे? तुम्हाला सगळ्यांना चॉकलेट देणार आहे. पहिलं चॉकलेट नीलूला.
नीलू, नीलू, नीलू. आणि रडू नको नीलू आता. नंतर आईस्क्रीम खाऊ घाला. हे देते का? थांब जरा.
छान. तर मुलींनो, हा प्रामाणिकपणाचा गुण आज आपण शिकलो आहोत, तो आपण आपल्या अंगी अंगीकारायचा आहे. धन्यवाद.